गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. एवढी गडबड का म्हणून चालली माहितीये का? चिवीच्या शाळेत आठवडे बाजार भरावलाय आणि ही दोघं चालत एकाय चिवी बरोबर, आजी ना आजोबा. आव चिवी गेली का बघा, चिवू गेली का? कुठं आहे चिवू? नाही मला नाही दिसली.
बघ बरं जाऊन.
बर बर. चिवूच्या शाळेत बाजार भरावलाय सरांनी आणि रानात कोथमीर आणली थोडीशी काढून आणि भाजी, आणि आत्या बापू गेल्या तुझ्या बरोबर. ए चिवू शाळेत गेली का? आजीन बापू गेली गेली की हाका मारून दमली की आव तरी दे जा की ग. हा चिवू गेली का? आ त्या चिवू घरीच आहे, थांबा. ए पळ की लवकर. किती नटली आमची, मी दाखवते तुम्हाला सकाळ. अहो मला रात्री वाऱ्याच्या ह्याने काय झाले का माहिती, इतकी सर्दी झाली ना, बोलू पण वाटा नाही, इतकं नाक पॅक झालं या. तू राखलं का ग? हाका मारून मी दमली की तू ना आव तरी दे की. आत्यान बापू रानात नेऊन चालली, बरं झालं नाही तुम्हाला चालत जावं लागलं असतं. एवढी सगळी जाणार आहे बाई तुम्ही. बाई इतक्या उशीर असतो का ग सोनू? ती नको देव, आजीने घेतलंय, आजीने सारं घेतलंय, तू कायच घेऊन जाऊ, तू चप्पल घालून पळत जा.
आणि तो ती दाजी थांबली तिथे.
आजीन बापू थांबल्यात, खवाळत्यात बापू तुला. चप्पल घाल सोनू, इकडे एकदा बघ की तू.
ही तू घेऊन जा. हे आमचा तर व्हिडिओ राहिला.
असू दे, आल्यावर काढ. हा आणि सगळं नीट एक बर का. अगं मी तुला छान बांगड्या आणल्या होत्या काल, साडी मॅच झाल्या असत्या.
असू दे. ही ही को इथे घेऊन अनुष्का दमानी जा.
दमाने दमाने अगं पडशील. होय
आणि ते शेळ्यांना चारत होती, चांगलंच होतं म्हणून.
हा हा मग जा की तू, तुम्ही कशावर जायचा?
मी सायकलीवर जाते की मग.
बरं असून दे, चला. अशी तयारी चालली आमच्या अश्विनी. अश्विन स्वयंपाक झाला होय? बरं असू. बाहेरचं गुरांचं सगळं आवरलं, खायला टाकले, स्वयंपाक पण झालाय बरं का. वर रानात जायचंय, परत तीन वाजता माघारी यायचंय. कोथमीर आणि भाजी काढून आज लय काम आहे. आणि आता म्हणलं सगळं आवरलंय म्हणल्यावर ही झाडून काढावं. सर्दी लय झाली हो, मला काय सांगायचंय. रात एका रातीत एवढं सगळं <laughs> आजारी पडायचं म्हणल्यावर तास पण लागत नाही. माझं तसं झालं या सर्दीने. रात काल खूपच वारं लागले येताना पण राडा. आता ही सगळं झाडून काढते, तर आत्या बापू येतील, एकदा चहा करून प्यावा म्हणलं. चपाती केल्या, टमाट्याची भाजी केली, अजून भांडी घासायचे राहिलेत. ही एवढं काढले झाडून.
आज शनिवार, त्याच्यामुळे पोरं ही सगळी शाळेत गेली वाटतंय, पण खूप उशीर झालाय. आणि वातावरण बघा कसं झालंय, पाऊस यायच्यासारखं आबाळ आलंय, असलं आलंय. आज सूर्य सुद्धा एवढा चकाचका करणार, ढगाळच वातावरण आहे आणि वारं सुटलेलं, त्याच्यामुळे ही सगळा एवढा राडा होतोय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमचं काय काय चाललंय बघा. आणि कुत्र्यांना सुद्धा वगार लागत असून ते पिलं वराटते ते. छान अशी टोमॅटोची भाजी पण केलेली आहे. चपात्या लाटल्या छान. चुलीला जाळ फुकला का तर दूध राहिलं होतं तापायचं आणि स्वयंपाक केलेला वाढू झाला, त्यामुळे चुली इजली होती. स्वयंपाक करून बाकीचं काम आवरलंय आज. तुझं काय भाकरी टाकायची? थांब आता तुला पण भाकरी करते, टाकते. भाकरी केली या. दूध तापाय घालते आता मस्तपैकी चुलीवरती. चुलीवरती छान दूध तापतं. हा मस्तपैकी उखाळलाय आता. आलं बिलं टाकून एकदा मस्त चहा प्यावा, म्हणजे घशाला सुख लागन. झालाय आता चहा पण, वाफ निघती.